Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मातंग समाजाच्या महिलेवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुंडांवर गुन्हे दाखल करा. मातंग समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. राहुरी तालुक्यातील गोटंबे आखाडा येथील भीमाबाई आडागळे ह्या आपल्या राहत्या घरामध्ये झोपलेल्या असताना सदर आरोपींनी महिलेसोबत झोपेत अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. ही महिला झोपेतून जागी झाली आणि आपली अब्रू वाचवण्यासाठी आरडाओरडा सुरू केला. आरोपी महिलेला शारीरिक संबंधांची मागणी करू लागले होते. मात्र महिलेने शारीरिक संबंधास नकार दिल्याने आणि हल्लेखोर दारूच्या नशेत असल्याकारणाने आरोपींनी महिलेच्या डोक्यावर कोयत्यांनी जबरदस्त वार करून रक्तबंबाळ केले आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. याप्रसंगी सुनील उमा, भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष यांनी अधिक माहिती दिली. यावेळी सुनील उमा, भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष चंद्रकांत काळोखे, अनिल शेरकर, गणेश पेठारे, सुनील सकट, प्रेम गाडे, श्रीरंग आडागळे, पवन आडागळे, पुष्पा शिंदे, सुरेखा खुडे, सुरेखा शिंदे, सिंधू शिंदे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Rahuri तालुक्यामध्ये गोटुंबे आखाडा येथे मनुष्याला काळिंबा फासणारी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. घटना अतिशय भयान आहे की त्या घटनेचं जर आपण ऐकलं तर निश्चितपणाने कायदा या ठिकाणी जिवंत राहिलाय का नाही असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्या ठिकाणी आडागळे ताईंना ज्या पद्धतीने हल्ला झाला तो हल्ला तिथल्या गावगुंडांनी त्या ठिकाणी केलेला आहे. हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीने आडागळे ताईंची अवस्था झाली की ते आरोपी आले रात्री 2 वाजता. 2 वाजता आल्यानंतर त्या आरोपींनी सांगितलं की आम्हाला शारीरिक संबंध तुझ्याबरोबर करायचे आहेत. इतकं नीच प्रवृत्तीचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि रात्री 2 वाजता आमच्या झोपत असणाऱ्या आडागळे ताईवर तिने त्या शारीरिक संबंधाचा नकार देताच कोयत्यांनी वार करून तिला जबरदस्त जखमी केलं. आमची ताई त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि म्हणून तिला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात ॲडमिट केलं. गेल्या वर्षभरापासून आमच्या ताईवर अत्याचार अन्याय संबंधित त्या ठिकाणी गावगुंड करीत होते, परंतु ते आमच्या ताईने आपली आबरू वाचवण्यासाठी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार केली, परंतु नाकर्तेपणामुळे या पोलिसांनी त्या ठिकाणी आजपर्यंत एका वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर झाली नाही आणि म्हणून त्या आरोपींचं मनोबल त्या ठिकाणी वाढल्या गेलंय आणि वाढल्या गेल्यामुळं आमच्या ताईवर त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला झालेला आहे. हा प्राणघातक हल्ल्याचा या सकल मातंग समाजाच्या जिल्ह्याच्या वतीने तमाम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो की या निषेधाचे तीव्र पडसाद आता जिल्ह्यामध्ये उमटायला लागलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एक मातंग समाज आता आक्रमक होत आहे की जर अशा आमच्या आया बहिणीवर जर अत्याचार अन्याय होत जर असेल आणि पोलिसांचं संरक्षण आम्हाला त्या ठिकाणी जर मिळत नसेल, पोलिसांचा धाक जर त्या गुंडावर राहिला जर नसेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये जो पेन दिलेला आहे तो पेन आता आम्हाला बाजूला टाकावा लागणार आहे. आणि आज पोलिसांना समोर सांगतो की आम्हाला हातामध्ये दांडका घ्यावा लागणार आहे. ही वेळ त्या ठिकाणी येऊ नये म्हणून पोलिसांनी त्वरित त्या गावगुंडावर अटक करावी, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर तडीपाराची कारवाई करावी, त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा, अशी आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून आता संघटनेचे सर्व पदाधिकारी, समाजातल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. चंदूभाऊ काळोखे माझ्या बरोबर आहेत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी SP साहेबाला भेटलो. SP साहेबांनी त्वरित PI ला त्या ठिकाणी सांगितलं की SP civil हॉस्पिटलला जाऊन त्या महिलेच्या संबंधात त्या ठिकाणी जबाब घ्या आणि सर्व यांची जी मागणी आहे सकल मातंग समाजाची ती मागणी पूर्ण करा आणि त्या गावगुंडावर त्वरित ते गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांचं सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी मी ते आभार मानतो. आणि जर अशी घटना या ठिकाणी जर झाली, परत अशा प्रकारचं जिल्ह्यामध्ये जर असा दुसरी जनाबाईची त्या ठिकाणी घटना जर झाली तर निश्चितपणे सांगतो मातंग समाज आक्रोशाला सामोरं जावं लागणार आहे. मातंग समाज तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल आणि त्याच्यासाठी आमच्या आई बहिणीची आबरू वाचवायसाठी जर आम्हाला आमचं रक्त सांडायची पाळी जरी आले तरी चालेल, याचा पोलिसांनी त्वरित बोध घ्यावा आणि पोलिसांनी अशा गावगुंडावर त्वरित कारवाई करावी, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
राहुरी तालुक्यातील गौटंबे आखाडा येथे आमची भगिनी आडागळे ताई हिच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे परवा आणि त्याच्या संदर्भात ही परिसरातील शिष्टमंडळ, विविध संघटनांच्या माध्यमातील सर्व नेते कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आम्ही आत्ताच जिल्ह्याचे सन्मान्य पोलीस अधीक्षक ओला साहेब यांना भेटलेलो आहोत. घटना अशी घडलेली आहे की तो जो आरोपी आहे अक्षय दाभाडे नावाचा, याने दुपारी आमच्या या आडागळे ताईंना दुपारी दमदाटी केली होती. तो त्या परिसरातील प्रख्यात गुंड आहे. त्याने दुपारी दमदाटी करून संध्याकाळी 1-1:30च्या नंतर त्यांच्या राहत्या घरी आलेला आहे आणि त्याच्या डोक्यात वेगळा हेतू होता. त्याला या आमच्या ताईंवर बलात्कार करण्याचा हेतू होता. तो साध्य न झाल्यामुळं त्याने त्या ठिकाणी लगेच प्राणघातक हल्ला केलेला आहे. प्राणघातक हल्ला म्हणजे तो ठरवून आलेला होता, एकतर विनयभंग करायचा आणि जर विरोध झाला तर त्या ठिकाणी हल्ला नक्की करायचा. या तयारीत त्याने त्याच्यासोबत कोयता, 2 पाईप आणि त्याचे 3-4 सहकारी सुद्धा दारू पिऊन दारूच्या नशेत त्यांनी हे दुष्कृत्य केलेलं आहे. परंतु सुदैव असं की त्या ताई या प्राणघातक हल्ल्यातून वाचल्या. त्यानंतर तात्काळ तो परिवार पोलीस स्टेशनला गेला, राहुरी पोलीस स्टेशनला. परंतु त्यांनी काही सूचना केल्या की हिला डॉक्टरची मदत मिळणं गरजेचं आहे म्हणून ते तात्काळ राहुरी सिव्हिल हॉस्पिटलला गेले. परंतु तिथं पाहिलं की ही गंभीर स्वरूपाची जखमी झालेली आहे, इथं आपल्या जीवावर बेतू शकतं, अनाठाई उद्योग नको वाढायला म्हणून त्यांनी असं सुचवलं की तुम्ही नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला जा. नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला ती आमची भगिनी आली, पूर्ण रक्ताच्या थाळावर भिजलेली होती, त्याला टाके पडलेले, तिच्या डोक्यावर फार मोठा कोयत्याने वार केलेला आहे, पूर्ण रक्ताने माखलेल्या परिस्थितीत या ठिकाणी ॲम्ब्युलन्समध्ये तिला आणलं. आणि मग हा जो त्या परिसरातील काही मंडळी, त्यांच्या परिवारातील सगळे इतर घटक भीतीने एवढे भयभीत झालेले होते की ते अक्षरशः त्या गावाकडे गेलेले नाहीत.
दाभाडे, अक्षय दाभाडे यांच्यापासून आमच्या फॅमिलीला पूर्ण धोका आहे. आज आमच्या नंदावरती त्यांनी खूप मोठा हल्ला केला रात्री 1:30 वाजता. तर तुम्ही त्यांच्यावरती चांगली कारवाई करा आणि आमच्या कुटुंबाला चांगलं संरक्षण द्या. त्या मुलापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.